या अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरपंच ग्रामसेविका, भ्रष्टाचारी ग्रामसेवक अधिकारी.
पूछो भाई.
रेडी. साहेब, आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलाय, काय मागणी आहे तुमची?
सर, आमचा असा विषय, आम्ही गावामध्ये काही अर्ज दाखल केले होते मग ग्रामसेवकच्या विरोधात, बाब तुम्ही पेमेंट काढून बी काम न केल्याबद्दल. तर आम्हाला सरपंचाचे पती सुधीर लक्ष्मण मुळे यांनी जीवे मारून टाकण्यास धमकी दिली.
अरे
आमच्याकडे पोलीस स्टेशनची एन सी पण आहे, पण पोलीस कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत याच्यावर काहीच कारवाई नाही केलेली.
अरे बाप,
ते खुलेआम गावामध्ये हिंडते. ते सरपंच पदावर नसून गावचं ग्रामपंचायत स्वतः चालवते, स्वतः कारभार पाहते. गावामध्ये दमदाटी करून ते स्वतः ग्रामपंचायत चालवते. मग हे कशामुळं? वीस वर्षापासून आम्हाला एकच ग्रामसेवक, ग्रामसेवकची बदली नाही. हे कोणाच्या दबावाखाली? विस्तार अधिकारी आले ते डी एन मगर साहेब चौकशीसाठी. चौकशीसाठी आल्यानंतर त्यांनी कड्या लोनमध्ये आमच्याकडे कागदपत्रे घेतले. कड्या लावायचे कारण काय त्याचे? खरे खरे कारण काय? ग्रामपंचायत कड्या लावायचं काय अधिकार नाही तसा. हे कोणाच्या दबावाखाली चालू आहे? आमची तीच मागणी. गावातले काय सगळे सोयीस्कर कामं यांनी बावीस बावीस लाख रुपयाची विहिरी केल्या, त्याच्यामुळे ड्रेनेजचं पाणी सोडलं. ड्रेनेजचं पाणी सोडून परत हे ग्रामनिधीतून उपसरपंचाचे बॅनर छापते, स्वतःचे स्वखर्चा करते. हे कशामुळं? आम्ही सगळे गरीब लोक त्याच्यामध्ये <clears throat> ग्रामनिधीला घर टॅक्स भरतो, घर नळपट्टी भरतो, हे सगळे टॅक्स आम्ही कष्टात भरतो. आणि ते तिकडं आमच्या गावातले म्हणजे सगळे आमचे कष्टाचे पैसे ते तिकडे करतात. तुम्ही गावासाठी लावा ना ते पैसे, आमचं काही म्हणणं नाही. बस आमचं एवढंच म्हणणं आहे.
उपोषणाला बसण्यापूर्वी तुम्ही अं, जिल्हाधिकारी कार्यालय किंवा वरिष्ठांना काय पत्रव्यवहार केलाय का?
पत्रव्यवहार केला का?
हो, केला.
काय त्यांनी काय आश्वासन दिलं?
त्यांनी काहीच नाही, कोणाकडून आम्हाला काहीच हे भेटलेलं आजपर्यंत.
नाही, आता ग्रामविकास अधिकारी ती लेडीज आहे, बाई आहे, तर ते आणि मुळे यांनी काय संगनमत केलं ना, किती कोटीचा गैरव्यवहार आहे हा?
हो, जवळपास ह्यो गैरव्यवहार जर काढला तर करोडाचा व्यवहार साहेब हा. आमच्या गावामध्ये कंपन्याचा टॅक्स येतो कोटी कोटी, दीड दीड कोटी, दोन कोटी रुपये टॅक्स येतो गावामध्ये प्रत्येक कंपनीचा टॅक्स येतात. मग हे गावामध्ये सुविधा काय केल्या यांनी?
क्या बात.
आमचं गाव एक म्हणजे आदर्श गाव कुंभेफळ म्हणून गाव आहे आमचं. अ, कुंभेफळ गावामध्ये सुविधा काय आहे? सुविधा आहे, मान्य आहे सगळ्या गोष्टी, पण हे या पेमेंटचं करता काय? यांनी लाईटं बसलेले लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे, ते आज रोजी बंद पडलेले, मग बसले कशाला? आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही गाव सुरळीत चाला बस.
तुमचं म्हणणं असं आहे, कोट्यवधी जे टॅक्स येतात मा ते पंचायत तुमचे ग- याला ग्रामपंचायतला, पण सुविधा काही देत नाही.
हा. हो. हो. सुविधा काय देत नाही.
बरोबर. जे बंद पडलेले लाईट आहेत ते बी ते
आम्ही हा आ- आम्ही आम्ही ग्रामपं ग्रामसेविकाकडे जर काही जरा तक्रार जर केली, बाबा आम्हाला अशी अशी सुविधा द्या, तर आम्हाला दमदाटी करून अरे रावीची भाषा करून तिथून काढून दिल्या जातात.
आज तुम्ही उपोषणाला बसला, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका बस, आम्हाला गावामध्ये सरपंच बी निलंबित पाहिजे आणि ग्रामसेवक पण निलंबित पाहिजे. नको आम्हाला त्यांच्यामुळे त्रास होतोय ना, तर नको आम्हाला.
कोण आहे ग्रामसेवक?
ग्रामसेवक श्रीमती तायडे मॅडम, सरपंच आहे कांताबाई सुधीर मुळे.
काय मॅडम.
तुमची मागणी मान्य न झाल्यास पुढचे पाऊल कोणते आहे तुमचे?
आम्ही जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालूच ठेवणार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश ज्ञानेश्वर शेळके, कुंभेफळ.